काय आहे तुझ्या गळ्यात?
मो
भाऊ हे काय आहे? अरे वा, कोणी दिला? काय तुला काय बनायचंय उद्या?
कृष्णा
कृष्णा. कृष्णा बनायचंय तुला?
कृष्णा पू
<laughs> अरे वा वा वा, अरे पडशील पडशील. कोणी शिकवलंय तुला?
मीच.
अच्छा खाली चल, ड्रेस चेंज करू. बघ आर्यन दादानी ड्रेस पण घातला.
मी घालू त्याला?
हो घाल, याला घाल.
चल.
ए तुमच्या दोघांचं सामान वेगवेगळं ठेवा बरं का, उद्या रिटर्न करावं लागेल आपल्याला.
थंडी
थंडी चालू झाली ना असं वाटतं ना.
थंडी वाजती.
चल पटकन चेंज कर.
हा सॉफ्ट पॅन्ट
वेलवेट आहे तुझं. अरे मला वाटतं मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी हाच होता रे
नाही, येल्लो होतं, येल्लो हे नाही का येल्लो
तुझं का? आयुषला नव्हतं त्यावेळेस ना?
वाव
आयुष तेव्हा शाळेत कुठे जात होता. वा, अंशू का रेड है.
मेरा
माझा आता अंश कृष्णा बनणार आहे.
असं इकडे घ्यायचं ना याच्यावर.
हा हे असं मध्ये घ्यायचं, मध्ये मध्ये.
आमच्या कृष्णाची धोती.
तू शिक ना बांधायला. हे असं नॉर्मल हे या वयातच जमलं पाहिजे. नाडी बांधणं नाही, हे हे बांधणं, नॉट बांधणं शिकून घे
असं वरच का?
नोट का
बरं. येईल का? आपण बुटाला कसं लेस बांधतो तसं ट्राय करून बघ बरं. <coughs> वाव, दोन माझे हिरो रेडी होत आहे.
हे वरती पकड असं
कोण सगळ्यात सुंदर आणि हँडसम कोण दिसणार आहे?
आणि
हँडसम कोण दिसणार आहे? हात वर करा.
हात वरती कर.
काय
<laughs>
काय काय बोल बोल बोल.
चड्डी चड्डी अरे वरती घे.
अच्छा <laughs> पॅन्ट पॅन्ट म्हणायचं, पॅन्ट पॅन्ट
पॅन्ट नाही दादाची
नाही नाही काढायची पॅन्ट.
बस का एवढं
हम्म.
आनंदी घातली.
हो त्यांनी पण घातलेली अगोदर.
वरती पकड.
त्यांनी नाही घातली तर तू नाही घालणार का? <laughs> आर्यनची कॉपी करायची का तुला?
नाही,
मग हा बघ तो रेडी झाला आता. त्याचं अं, काय आर्यन तुझं अजून
ते पट्टा हात वगैरे पट्टा वगैरे.
अजून आर्यनचं मेकअप राहिलेला आहे, अंशच्या पण.
हे आर्यन्सच हे अंशच आहे. हा हे अंशच आहे.
हम्म
अशा वरती चढत हे
हो
असं तिकडे पाय.
वाव. हम्म. तुला देऊ का मी बांधून?
नाही येत मला.
तुला एकट्याला जमेल सगळं?
मम्मीला बघ शूची रेस बांध
हो ना, हुशारच तेवढे तर तू त्याला तरी
कोण काय
कोण काय करण. अंश हुशारच तेवढे तर त्याला तर
हा हात घाल.
अरे वा, व्यवस्थित बांध. उद्या मी तुला बांधून देईल सकाळी. हे अंशच आहे ना नक्की?
हो हा हा हे दोन्ही.
का गं, यांच्या दोघांचे ड्रेस दोघं वेगवेगळे आहे का?
हो
म्हणजे साईज बघ. शेवटी मी तुला म्हटलं होतं ना तू कृष्ण बन म्हणून. ओ वाव, माझा अंश खूप हँडसम दिसतोय.
आता हात आईतच लावतात ना.
हो मग वो कृष्णा है.
मम्मी
हा अभि आ हा हो हो थांब, दीदी करून देईन तुला ते.
नाही आता ते कोणी काढलंय? अंश प्रो, अंश प्रो.
हा हा
तुला मी बांधायचं.
दाखव.
तो पण
हम्म. काय काय अंशू, काय चालू आहे? अंशची नौटंकी चालू आहे.
असं कोण असतं?
अंशच असतो, अंशच असतो. अजून अंशचं लय काम बाकी आहे बाई. कृष्ण बनायचं अंशला.
अंश तसं कोण
आता दीदी त्याचं सगळं मेकओव्हर करणार आहे. छान मी मेकअप करून दीदी. तू नको, दीदी करेल सगळं.
आणि आता बहुत थंड आहे.
हम्म? <laughs> अरे त्याचं त्याला राहू दे ना.
इकडे वळ.
अरे उलट घात ना तू.
इकडून घालायचं राहत.
मला तर वाटलं अंश तुला हे कोणी सांगितलं होतं का आज तुला कृष्ण बनायचंय?
अरे असं हो ना,
पिल्ला
आपण त्याला ना म्हणजे नाही का साडीच्या मिऱ्या नसतात का, मिऱ्या टाईप इथं ना दोन तीन असे पिन लावून दे, म्हणजे ते थोडंसे वाटत नाही तर आपण असं करू.
हम्म. हम्म.
थांब त्याला इकडं असं बांधलं तर ग.
नाही नाही, आपण पहिलं कसं केलं तसं करू.
इकडे बघ,
एक मिनिट
थांब ना. हा बरं राहू दे, हा
चालेल.
हा
कानातले
कुठं घालू?
हे घ्यायचे.
दाखव कसे.
देख टाईट ये
हा मग
तर हे आर्यनची कानातले सुंदर.
हा बघ.
आमचे कुठे?
अंशचे पण घालू आपण. हम्म. हम्म, दोन्ही पण घाल.
हा
खाली दूर आहे.
हम्म. हो सापडेल तुझं इथंच आहे. थांब, दीदीने ठेवले. एका एकाच होऊ दे.
काय कुठे आहे?
अच्छा, अंशूची व्हाईट आहे, व्हेरी गुड.
अरे असंच येतं का?
एकच अजून एक कुठे?
आहे असंच आहे का?
हा हो हो असंच आहे, असंच आहे, हो असंच आहे. थांब असं वरती, अरे असं थोडं वरती ठेवायचा. हो ठीक आहे. सापडले का?
हा.
पडतील अंशू, पडतील अंशू, अंशू. अरे तुला कृष्ण बनायचंय. कृष्ण कसं कसं उभं राहतं कृष्ण? भगवान श्री कसं श्री भगवान श्री कृष्ण कसे उभे राहतात? अरे वा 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 वा.
पायकडे तो पायकडे.
हम्म असं नाही, असं नाही, हा पाय ना खाली टेकव. हा हा व्हेरी गुड, असं टेकव.
नाही नाही अच्छा.
हा आणि कर.
चलो
हा
हे बघ फर्स्ट कृष्णा.
आलं आलं. हा हा
तुम्ही राहिले. चला आपण आता इकडे
अंशनी स्वतःच मेकअप केलाय. हा
तिकडे बाय. कान कुठे गेले तुझे?
हम्म अंशला एक बाळी आहे, तर ती कट करून घ्यायची का?
नको नको आहे होईल मला.
ती छान आहे का? ही छान आहे. काय नाही होते. तू व्यवस्थित सगळं घरी असं काढल्यावर कसं चालायचं रे? काढल्यावर हरवून जाईल ना दादा.
ते मी लावतो थांब.
आपल्याला त्याचं पेमेंट करावं लागतं ना, आणि हरवल्यावर आपल्याला त्याची ड्रेपरी जर मिसिंग झालं ना तर पैसे आपल्याला द्यावं लागतात दाद्या.
अरे काय होत नाही त्याने, असं काय करतोय तू?
काय नाही होत ते.
हा, मला तर
कापड उलं करत आणि पुसते बघ, निम्म पुसलंय बघ. नाही झालं गेलं पण बघ. इथं कोणी पेनाने तुला हे केलं होतं? तूच ना? तू अंशला सगळं लिहिलंय दादा. हा बघ गेलं लगेच.
हे बघ आता अंशची लास्ट बारी राहिली.
वाव अंश, बापरे काय सुंदर कानातले अंशचे ना.
अरे त्याचं तोप पण राहिलं ना मम्मी, मला वाटलं
टोप पण बांधू. रिअल कृष्ण आहे नाही का? रिअल कृष्ण आपला कोण छान दिसतं रे आर्यन?
पण कृष्णाचं हे नसतं ना,
मग तू बघत नाही का श्रीकृष्ण?
हे नसतं त्याला,
मग आता आता कसं आहे, मुलं घालत नाही ना रे मग नुसताच.
त्याचं ब्लू राहतं पूर्ण अंग.
तुझं ब्लूच आहे ना मग.
<laughs> ए भाई स्किन आहे तुझं, असं हे नाही का ब्लू राहतं.
वो हे अलबेला. हा हा पण आपल्याला तसं नाही ना का दाखवता येणार.
अरे किती मऊ आहे बाय, ए किती मऊ आहे.
ना
हा वेलवेट, त्याला वेलवेटचं कापड म्हणतात. थांब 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 थांब. हा व्यवस्थित बांधा आधी ती.
तिची दोरीच काय तर म्हणजे तिच्या दोरीला खराब होती.
अगो आर्यन हा सेम दिसतो गो.
अगं तो घालूनच देत नाही मम्मी, कसं काय घालू?
बरं धर, मी घालते, चल मी घालते. आणि इकडे
आम्ही दोघं जातो. दीदी मग तिकडे गेलो.
एक मिनिट
आ कृष्णा है.
हा एकदा बांधू दे, मग मी वर करते ते. त्याला होऊ दे, त्याला काय नाही होत, दोन मिनिट थांब. एकदा बांधून घेऊ आणि मग वरती करू. हा इकडे बघ आता, मग इकडे बघ. एक मिनिट हा, आता वरती करते हळूच. ओके असं.
Wow,
Very good, beautiful boy,
so beautiful, just looking like a wow.
so elegant, so wow.
असं नाही पुणे घालू.
<laughs> तू असं नाही केलं तरी चालेल नाही, आम्ही देऊ म्युझिक. हा असे पाय करा दोघांनी पण.
अगं मी
हा असे crossing, very good very good.
सरळ.
हा वाजवा बासुरी.
उलटी धर, उलटी पकड.
<laughs>
आता आता वाजव. अरे पडशील.
अंश बाबू किती छान दिसतोय, बापरे बापरे. अंश तुला हा व्हेरी गुड. इकडे बघा दोघं पण असे क्रॉसिंग मध्ये बघा. अंश माझ्याकडे बघ, इकडे व्हिडिओ मी काढते दादा. हा ते म्युझिक नको देऊ तू. <laughs> हा वाव वाव. <laughs> तर अशा पद्धतीने श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जो उत्सव आहे तो शाळेमध्ये साजरा होणार होता आणि मुलांना जे आहे ड्रेपरी आणायला लावले होते. तर दोनही मुलं असल्यामुळे दोघांना दोन वेगवेगळे ड्रेपरी इथे आणण्यात आलेले आहे. आणि अंश आणि आर्यन हे दोघांनी इथे ड्रेपरी रात्री घालून बघितला आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा घालून हे स्कूलमध्ये जाणार होते. तर त्यांचं मस्त असं दहा पंधरा मिनिटांचा इथे मी व्हिडिओ जो आहे तो खूप म मस्तीचा व्हिडिओ इथे निघलेला आहे. अंश खूप जास्त म्हणजे अंशची खूपच जी पद्धत होती कृष्ण बनण्याची ती खूप छान वाटली आणि मला वाटलं की हा एक व्हिडिओ काढ काढून आपण चॅनलवर टाकायला पाहिजे, कारण मुलं दोघंही रेडी झालेले आहेत. आणि ते थोडेसे मी माझ्या पद्धतीने दोन चार फोटो पण इथे घेतलेले आहेत. तर यांना अगोदरच रेडी आदल्या दिवशीच मला नेहमी बनवावं लागतं, सगळं तयारी करावी लागते, ड्रेस घालून बघावा लागतो, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे की नाही ते कळतात. आणि दरवर्षी मी जे आहे तर कृष्ण आर्यनला बनवत असते किंवा अंश दोघांना पण इथे मी कृष्ण बनवत असते. आणि आदिती जी आहे तर ती आदिती राधा बनणार आहे. राधा बनणार नाही आहे तर त्यांना शाळेचा ड्रेस न घालता तुम्ही घागरा वगैरे घालू शकता असं आदितीला सांगण्यात आलेलं आहे. म्हणून मी इथे जे आहे तर मुलां मुलांसाठी ड्रेपरी आणायला लावली होती आणि म्हटलं की एवढीच हौस असते मुलांची, त्याच्यानंतर आहे शाळेमध्ये फंक्शन कार्यक्रम म्हणून मुलं घालू शकतात, नाहीतर मग एरवी तर मुलं शाळेच्या ड्रेसवर जातात.
मी यांना दोन तीन फोन करून ड्रेपरी आणायला लावले होते आणि माझी इच्छा होती की आर्यनने यावर्षी कृष्ण व्हावं. आर्यन अजिबात तयार नव्हता. आर्यन बोलला की मी शाळेत जाणार नाही आहे, मला कृष्ण पण बनायचं नाही आहे. पण मग मला वाटायचं की नाही, आर्यनचं कसं आहे, अजून लहान आहे तर हौस होऊन जाईल सगळ्या गोष्टींची. मग मी त्याला खूप कन्व्हिन्स केलं की आर्यन तू कृष्ण बन. तर तो म्हटला की माझा बेस्ट फ्रेंड आहे तो नाही बनणार आहे तर मी नाही बनणार. मग मग मी त्याला समजावून सांगितलं की नाही आर्यन, जर तो बनत नसेल तर ती त्याची इच्छा आहे, पण मग तो बनत नाही म्हणून तू बनायचं नाही असं नाही आहे. तर तू तुझा कृष्ण बन, तू छान आहेस, दिसायला पण छान दिसतो, कृष्ण म्हणून पण छान दिसशील. मग आर्यनला खूप बोलल्यानंतर आर्यन जो आहे तो कन्व्हिन्स झालेला आहे अशा पद्धतीने. तर मग ड्रेपरीसुद्धा त्याने स्वतःहून त्याच्या पप्पांना आणायला सांगितली. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.